दोघं पण एकमेकांचा विचार करत होते. विराट ऑफिसला तर आला होता पण त्याला आज राहून राहून सईची आठवण येत होती. आज सईच्या जागी एक दिवसासाठी दुसऱ्यांना काम दिले होते आणि त्यांना सई समजून विराट चार ते पाच वेळेला तिला सई म्हणून बोलावले होते. पण त्याच्या लक्षात येताच तो गालातल्या गालात हसायचा, कारण त्याला सईची सवय झाली होती. इकडे सईचे पण तसेच काहीसे हाल होते. नकळत का होईना तिला पण विराटची खूप आठवण येत होती. घरी सगळे तिच्या सोबतीला होते पण तिला ज्याची सोबत हवी होती तो मात्र ऑफिसमध्ये होता. आज विराटला खूप काम होते पण सई नसल्यामुळे त्याला काम करण्याची अजिबात इच्छा नव्हती. वेळ पण जात नव्हता. आजचा दिवस त्याला एक वर्षासारखा जात होता. त्याने खूप वेळा घड्याळ पाहून झाले होते. तो मनात विचार करत, ऑफिसमध्ये आलोय खरं पण अजिबात काम केले नाहीये. त्यापेक्षा मी घरी जातो आणि घरून काम करतो. म्हणजे घरी सईला पण पाहता येईल आणि काम पण होईल. हां, हेच ठीक राहील. मी घरी जातो आणि घरून काम करतो. आणि तो त्याची बॅग घेतो आणि खाली जायला निघतो. कधी ऑफिसमधून लवकर न जाणारा आज सईसाठी घरी लवकर जातोय याचं त्याला पण आश्चर्य वाटत होतं. इकडे सई, माधवी आणि आजी आजींच्या रूममध्ये बसून त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. आज कधी नव्हे ते सई खूप हॅपी होती. विराट काही वेळात घरी पोहोचतो. तेच त्याच्या रूममध्ये जाणार तोच त्याला आजींच्या रूममधून हसण्याचा आवाज येतो आणि तो डोकावून पाहतो तर आजी, माधवी आणि सई हसत होत्या. आणि आज त्याने खडखडत हसणाऱ्या सईला पाहिले. ती आज खूप हॅपी दिसत होती. काही वेळासाठी तो तिच्या हसण्याच्या प्रेमात पडला. हसताना किती सुंदर दिसते ही. तो भानावर येतो आणि त्याच्या रूममध्ये जाणार तोच त्याचं लक्ष आजोबांकडे जातं. आजोबा हाताची घडी घालून त्याच्याकडे पाहत हसत असतात. काय रे, काय बघत होता? विराट नजर चोरत, नाही आजोबा, काही नाही. आजोबा हसत, तुला माहिती नसेल तरी मला माहिती आहे तू काय बघत होता. सई आहे ना रूममध्ये, तिलाच पाहत होतास ना? आजोबांचे बोलणे ऐकून तो लाजून त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो गेल्यानंतर आजोबा त्याला हसत असतात. तो फ्रेश होऊन स्टडी रूममध्ये जातो आणि त्याचं काम करत असतो. आता काम करताना पण त्याच्यासमोर हसणाऱ्या सईचा चेहरा येत असतो. तो बघून पूर्ण दिवसाची त्याची चिडचिड तो विसरून गेला होता. माधवी सईला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिने आणलेले ड्रेस तिला दाखवत असते. सईला तर माहिती पण नव्हते की विराट घरी आला आहे म्हणून. इकडे आजोबा आजींना सांगतात की विराट घरी लवकर आला आहे आणि एवढंच नाही तर मगाशी सईला रूमच्या बाहेर उभं राहून चोरून पाहत होता. आजींना काहीतरी सुचतं आणि त्या आजोबांकडे पाहत, आलेच मी, आणि विराटच्या रूममध्ये जातात. विराट नेटकाच स्टडी रूममधून बाहेर आला होता त्याच्या बॅगमधील फाईल घ्यायला. तो फाईल घेऊन जाणार तोच आजी त्याला आवाज देतात, आजी तू ये ना. आजी आत येतात आणि त्याच्याकडे पाहत, काय रे, या वेळेला तू घरी, म्हणजे कधी आलास ऑफिसवरून? मला येऊन अर्धा तास झाला असेल. आजी त्याला चिडवत, कधी ऑफिसवरून लवकर न येणारा तू आज कसा बरं लवकर आला? विराट बोलायचं म्हणून बोलतो, आजी ते आज ऑफिसमध्ये काम करायची अजिबात इच्छा नव्हती.
हो का? मग आता घरून काम करतोय तर? विराट, असं तर नाही की तुझी पीए आज आली नव्हती म्हणून तुझं पण काम करायची इच्छा नव्हती? तो गोंधळून आजीकडे पाहतो. आता काय बोलावे त्याला काही कळत नाही. आजी मात्र त्याचा गोंधळलेला चेहरा बघून हसत असतात. बघ, मला तर असे वाटले की सई आज ऑफिसला आली नव्हती म्हणून तू तिच्यासाठी घरी लवकर आला. एवढं बोलून आजी हसत बाहेर निघून जातात. विराट फाईल घेऊन आत जातो. पण आता आजी जे काही बोलून गेली होती तो त्याचा विचार करत असतो. आणि आजी खरं तर बोलली, मला खरंच तिची आठवण येत होती. ती आज नव्हती तरी मी तिचे नाव घेऊन दुसऱ्या एम्प्लॉईंना बोलवत होतो आणि खरंच तर आहे, मी तिच्यासाठीच तर आलो ना घरी. तो त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि स्टडी रूममध्ये जातो. अजून पण त्याच्या मनात तेच विचार सुरू असतात. काल आजी आजोबा तेच समजावत होते. मी आधी घरी यायचो आणि चार पाच दिवसानंतर जायचो. पण आता मला काही दिवस अमेरिकेत जाणार आहे असं पण सई सोबत नाहीये म्हणून किती अस्वस्थ वाटत होतं मला. आणि काल माझे मन मी आजी आजोबांकडे मोकळे सुद्धा केले. कारण मला सईला इथे सोडून अमेरिकेला नाही जावेसे वाटत आहे. पण विराट, तुला सई का तुझ्यासोबत हवी आहे? तुला सई आवडायला लागली आहे का? तू तिच्यावर प्रेम करायला लागला आहे का? असे प्रश्न त्याच्या मनात येत होते. पण माझे पहिले प्रेम तर राखी आहे. मग सईबद्दल जी फिलिंग येतेय ते काय आहे? मी राखीला सोडून सईवर प्रेम? नाही नाही. आता विराट खूप गोंधळलेला होता. पण सई जेव्हा माझ्याजवळ असते मला का कुणास ठाऊक पण मला आवडतं. मला वाटतं ती नेहमी अशीच माझ्याजवळ राहावी. तिचा सहवास आवडतो मला. तिचे ते निरागस बोलणे, हसणे आवडते मला. तोच त्याला आठवतं की त्याच्या राखीने त्याला सांगितले होते की आपण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतो ते चेक करायचे असेल तर आपले डोळे बंद करून आपल्यासमोर कुणाचा चेहरा दिसतोय ते बघावे. आणि ज्या व्यक्तीचा चेहरा दिसला म्हणजे समजायचे की आपले त्या व्यक्तीवर प्रेम आहे. याआधी त्याने असे केले होते पण त्याने राखीला पाहिले नव्हते. पण त्याला आठवतं की काही दिवस आधी राखीने एक फोटो पोस्ट केला आहे. हां, तो फोटो माझ्या डोळ्यासमोर येतो की सई हे बघावं लागेल. आणि तो डोळे बंद करतो. त्याला सईचा हसत असतानाचा चेहरा दिसतो. त्याला वाटते त्याच्या मनात सईचा विचार सुरू आहे म्हणून म्हणून त्याला तिचा चेहरा दिसत आहे. म्हणून तो पुन्हा पुन्हा डोळे बंद करून पाहतो. आता जवळजवळ दहा ते पंधरा वेळा त्याने करून पाहिले आणि त्याला सईच समोर दिसत होती. हे काय होतंय मला? राखीने तर सांगितले होते खरं पण मला सईच दिसत आहे. आता तो खूप गोंधळलेला असतो. म्हणून त्याचे विचार झटकतो आणि मोबाईल पाहत बसतो. सईला माहितीच नव्हते की विराट घरी आला आहे म्हणून. माधवी आणि ती हॉलमध्ये येते. माधवी टीव्ही लावते आणि त्या दोन्ही साँग ऐकत असतात. आज खूप दिवसानंतर सई साँग ऐकत होती. आजी आजोबा पण येतात आणि ते पण टीव्ही पाहत असतात.
आता एक एक करून ऑफिसवरून सगळे घरी येत असतात. आधी सोनल आणि तुषार येतात आणि त्यानंतर काका आणि बाबा येतात. आता रोजच्या वेळेनुसार विराट आणि सई या वेळेला घरी येत होते. सई मनात विचार करत, आज कसे नाही आले अजून हे, आतापर्यंत तर येऊन जातात. तिच्या मनात विचार सुरू असतात. खरं तर तिला माहितीच नव्हते की विराट केव्हाचाच घरी आलाय म्हणून. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आजी बरोबर टिपतात आणि मनातल्या मनात हसत असतात. न राहून आजी सईला विचारतात, काय गं, काय झाले? पण सईचे लक्ष नव्हते. आजी तिला हात लावतात, सई काय झाले, कसला एवढा विचार करतेय? सई भानावर येत, नाही काही नाही. आजी ते आता रोज काम करायची सवय झाली ना आणि आज मी काहीही काम केले नाही आणि आज काम नव्हते तर दिवस पण खूप मोठा असल्यासारखा गेला. तिचं बोलणं ऐकून आजी हसतात. आजींना हसताना बघून सई गोंधळून त्यांना विचारते, काय झाले आजी, का हसताय? सई हसू नको तर काय करू? जेव्हा तुझे लग्न झाले होते तेव्हा तू किती दिवस घरी होती आणि माझ्यासोबत वेळ घालवत होती आणि तुला ऑफिसला जाऊन अजून एक महिना झाला आणि आज तू घरी आहेस तर तुला काम करायची इच्छा आहे. नाही म्हणजे हा बदल चांगला आहे पण घरात आम्ही सगळे असताना सुद्धा तुला काम करायचे आहे का? नाही ते आजी तिला काय बोलावे काही कळत नव्हते. मला वाटत आहे तू ना विराटला मिस करतेय आणि असं बोलताच ती नजर इकडे तिकडे फिरवत, नाही आजी, असं काही नाहीये. मग कसं आहे सई, तूच विचार कर, मी काही चुकीचे बोलत आहे का? तशी सई विचार करते, आजी खरंच तर बोलताय, जेव्हा मी घरी होते तेव्हा मला कधीच त्यांची आठवण येत नव्हती आणि आज मी ऑफिसला गेले नाही, त्यांचा चेहरा मला सकाळचा दिसला नाही म्हणून आज मला करमत नाहीये. म्हणजे आजी जे बोलताय ते बरोबर बोलताय. आणि तिला पण तीच गोष्ट आठवते जी तिने कार्तिकला सांगितली होती आणि ती पण डोळे बंद करते आणि तिला समोर विराटचा हसतानाचा चेहरा दिसतो. ती गोंधळून डोळे उघडते, हे मला काय होतंय? कार्तिकऐवजी विराट? नाही नाही, मी पुन्हा ट्राय करते. आणि ती पण दहा ते पंधरा वेळेला तसंच करून पाहते आणि तिला प्रत्येक वेळी विराट दिसत असतो. आता मात्र तिचे हृदय जोरजोराने धडधड करत असते. पण शेजारी आजी आणि माधवी असल्यामुळे ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. सई विराटचा जास्त विचार करू नकोस, असाही ते तुझ्यासोबत जास्त दिवस राहणार नाहीये. हा विचार येताच ती नाराज होते. आता बराच वेळ झाला होता तरी विराट काही आले नाही हा विचार तिच्या मनात येतो. तोच तुषार त्यांच्याजवळ येतो. आजी मुद्दाम विराटचा विषय काढतात. तुषार आजींकडे पाहत, आजी तू जे आता मला सांगितले ना ते मी विराटला ऑफिसमध्ये सांगितले असते पण तो ऑफिसमध्ये असेल तेव्हा तर सांगेल ना मी. आता नकळत सई बोलते, म्हणजे ऑफिसला नाहीये तर कुठे गेले? तिचं बोलणं ऐकून आजी आजोबा, माधवी आणि तुषार गालातल्या गालात हसत असतात पण तिला कळायच्या आत नॉर्मल होत, वहिनी विराट दुपारीच घरी आला आहे. हे ऐकताच सई जोराने काय म्हणून ओरडते. अगं वहिनी हळू ना. माधवी सईला हात लावून सांगते. आता सईला मनातून खूप आनंद झाला.
तिचा नाराज असलेला चेहरा एकदम हॅपी झाला. आता तिला असे झाले होते कधी रूममध्ये जाते आणि विराटला मन भरून पाहते. पण सगळे समोर असताना ते अजिबात शक्य नव्हते. तोच आजींना काहीतरी सुचतं आणि त्या तुषारला सांगतात, अरे आम्हाला ते मोबाईलमध्ये काही कळत नाही बघ, तू सांगतोस का आम्हाला? त्यात काय आजी, दाखव तुझा मोबाईल, मी सांगतो. सई बाळा तू त्या चेअरवर बसतेस का? तुषारला इथे बसू दे, म्हणजे आजोबांना पण दिसेल आणि मला पण. सई उठून दुसऱ्या चेअरवर बसते. आता आजी आजोबा मोबाईलमध्ये व्यस्त होते तर माधवी टी व्ही पाहण्यात. ती एकदा आजी आजोबांकडे तर एकदा माधवीकडे पाहते. त्यांचे लक्ष नाहीये, मी जाऊ का रूममध्ये? आणि ती हळूच उठून रूममध्ये निघून जाते. तिला वाटत होतं कुणाचं लक्ष नाहीये, पण आपल्या आजींचे लक्ष तिच्याकडेच होते आणि त्यांनी तिच्यासाठीच तर मोबाईलचे बहाणे शोधले होते. इकडे विराट पण स्टडी रूममधून बाहेर आला होता आणि फ्रेश व्हायला गेला होता. सई दरवाजा ओपन करून आत येते आणि ती इकडे तिकडे पाहणार तोच तिला बाथरूमच्या दरवाजाचा आवाज येतो आणि ती तिकडे पाहते, पण तिचे हृदय मात्र जोरजोराने धडधड करत होते. असे तिला का होते हे तिला पण कळत नव्हते. विराटचे लक्ष पण तिच्याकडे गेले आणि ते दोघं एकमेकांना पाहण्यात हरवले. बराच वेळ ते दोघं एकमेकांकडे भान हरपून पाहत होते. सईच्या लक्षात येताच ती त्याच्याकडे पाठमोरी उभी राहते आणि लाजत असते. सई अशी कशी एकटक पाहत होतीस त्यांच्याकडे, ते काय विचार करत असतील? विराट पण मनात विचार करत. विराट काय हे तुझे वागणे? तिला पाहण्यात किती गुंग होतास तू? ती काय विचार करत असेल तुझ्याबद्दल? विराट नॉर्मल होत, सई आज घरी होतीस तर आराम केलास ना? आता ती पण नॉर्मल होते आणि त्याच्याकडे पाहत, हो आराम केला मी. ते तुम्ही काही घेणार? नाही नको, आता जेवायची वेळ झाली आहे, जेवणच करूया. हो चालेल, चल मग जाऊया खाली. ते दोघं खाली जायला निघतात. खाली सगळे जेवायलाच जमलेले असतात. ते दोघं पण येतात आणि जेवायला बसतात. जेवण करत असताना विराट सगळ्यांना सांगतो की त्याच्या कंपनीच्या कामानिमित्त अमेरिकेला जावं लागणार आहे म्हणून. अमेरिकेत जाण्याआधी आनंदी असणारा विराट आज मात्र नाराज होता आणि त्याचं नाराजीचं कारण कोण आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याचं बोलणं ऐकून सई पण उदास झाली, कारण आज तो एक दिवस तिला दिसला नाही म्हणून ती नाराज होती आणि आता तर तो अमेरिकेला जाणार होता आणि ते पण किती दिवस जाणार आहे माहिती नव्हते. सई कितीही नाराज असली तरी तिला सगळ्यांच्या समोर दाखवायचे नव्हते आणि त्या दोघांचे नाराज झालेले चेहरे आजी आजोबांनी बरोबर ओळखले होते. दोघं ढकलत ढकलत जेवण करतात. आता आजी आजोबांनाच जे काही करायचे होते ते करायचे होते. आजोबा विराटला एक एक करून विचारत होते. विराट मी जे काही बोलेल ते कदाचित तुला वेगळं वाटेल, पण मला असं वाटतं की आता एका महिन्यात सई एकदम परफेक्टपणे सगळं काम करते.
तर तू पण तिला अमेरिकेला का घेऊन जात नाही? म्हणजे तिला तिकडे अजून नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आणि तुला माहितीच आहे सई किती मन लावून सगळं काही शिकत आहे. आजोबांचे बोलणे ऐकून दोघांचे उदास चेहरे सूर्यफुलाप्रमाणे फुलतात आणि ते दोघं आश्चर्याने आजोबांकडे पाहतात. अरे विराट, असा काय बघतोय? मी काहीतरी विचारले ना तुला? अ हो आजोबा. ते ते आता सगळ्यांसमोर काय बोलावे त्याला कळत नव्हते. म्हणजे मनातून वाटत तर होते की सईला त्याच्यासोबत तिकडे घेऊन जावं म्हणून, पण स्पष्ट त्याला बोलता येत नाही. सई तर अजून पण शॉकमध्ये होती. आजोबा जे काही बोलले ते तिला स्वप्नवत वाटत होते. आजी पण हसत विराट, आजोबा बरोबर बोलताय. आता सईला तुझ्याबद्दल सगळं काही माहिती आहे. तिकडे जाऊन पण सई तुला चांगल्या प्रकारे मदत करेल. आता विराटला खूप आनंद झाला होता, पण सगळ्यांसमोर कसा दाखवणार म्हणून चेहरा नॉर्मल ठेवत, आजी आजोबा मला काहीही प्रॉब्लेम नाहीये तिला तिकडे घेऊन जायला. आता विराटकडून तर उत्तर मिळाले होते. आता वेळ होती ती सई काय बोलते ते ऐकायची. आजोबा सईला विचारतात, तू जाणार का विराटसोबत? सई मात्र अजून पण शॉकमध्ये होती. माधवी तिला धक्का देते आणि ती भानावर येते. वहिनी, आजोबा तुला काहीतरी विचारत आहे. ती आजोबांकडे पाहत, काय आजोबा? सई, तू जाणार का विराटसोबत? आता सईला काय बोलावे काही कळत नव्हते. सई एवढा कसला विचार करते? मला हा चान्स मिळाला असता तर मी सोडला नसता बघ, सोनल म्हणते. तुषार पण सईला समजावत, सई ही संधी सोडू नकोस. तू जा विराटसोबत. घरातील एक एक जण तिला समजावत होते. विराटची आई सोडून. आणि तुमच्या दोघांचे लग्न ज्या परिस्थितीत झाले त्यानंतर तुम्ही कुठे गेलेच नाही. आता फिरून या, काकू हसत म्हणतात. सईला अजून पण काय बोलावे कळत नव्हते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून आजी सईच्या हातावर हात ठेवत, बाळा अजिबात घाबरू नकोस. आणि तू एकटी आहे असं पण समजू नकोस. तू विराटसोबत तिकडे जातेय हे लक्षात असू दे. आणि तिकडे जाण्यासाठी ज्या काही फॉर्मॅलिटी आहेत त्या मी गौरवला सांगतो, तो सगळं काही करेल मॅनेज, तुषार म्हणतो. त्यामुळे सई तू निश्चिंत राहा. तरी पण सई काही बोलत नाही म्हणून आजोबाच म्हणतात, बाळा तुला वेळ हवा असेल तर तू वेळ घे आणि तुझा निर्णय कळव. तुला कसलीही जबरदस्ती नाहीये. आणि ते पुन्हा सगळे जेवण करायला सुरुवात करतात. जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे हॉलमध्ये गप्पा मारतात आणि नंतर आपापल्या रूममध्ये निघून जातात. सई पण रूममध्ये येऊन फ्रेश होते आणि गॅलरीमध्ये जाऊन वर आकाशाकडे पाहत असते. विराट त्याच्या बाबांसोबत महत्त्वाचं बोलत होता. इकडे सईच्या कानात अमेरिका अमेरिका ऐकू येत असते आणि तिला कार्तिकची आठवण येते. कारण तिचा कार्तिक पण काही दिवस अमेरिकेमध्ये होता. कार्तिक तू आता कुठे आहेस नाही माहिती. आता तर मी पण अमेरिकेत येत आहे. पण मीच तुला मेसेज करायला नाही सांगितले आहे तर भेटायची गोष्ट दूरच राहिली. पण तू अमेरिकेत आहेस की कुठे हे सुद्धा मला माहिती नाही. आणि माझे माझे स्वप्न मी पाहतेय. मला फक्त तुला आनंदी पाहायचं आहे कार्तिक.
मी ठरवल्याप्रमाणे मी तुला मेसेज करून विचारणार नाही की तू कसा आहेस, कुठे आहेस, कारण तू पण लग्नानंतर तुझ्या आयुष्याला नवीन सुरुवात नक्कीच केली असेल. तुझ्या आयुष्यात तुझी बायको आहे आणि माझ्या आयुष्यात माझा नवरा विराट आहे. कितीही विसरण्याचा प्रयत्न जरी केला ना कार्तिक, पण आठवण ही येतेच. आपण तर माणसे आहोत, पण देवांनी पण त्यांच्या प्रेमाचा त्याग केला होता. बाळकृष्णाचे पण राधावर किती प्रेम होते. पण आणि ती तिचे विचार थांबवते. ती आत येते. अजून विराट आत आला नव्हता. ती बेडवर आडवी होते आणि लवकरच झोपून जाते. विराटचे बोलणे होते आणि तो पण रूममध्ये येतो. फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. सईला जवळ ओढून मिठीत घेतो. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत. सई, तू माझ्यासोबत आली नसतीस तर मी हे सगळं खूप मिस केले असते. मला नकळत का होईना तुझ्या मिठीत झोपायची सवय झाली आहे. आज एक दिवस तू ऑफिसला आली नव्हतीस तर माझी चिडचिड झाली होती आणि तुझ्याविना मी तिकडे मी एकटा कसा राहिला असतो हा विचारसुद्धा करवत नाहीये मला. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि मिठी घट्ट करत झोपून जातो. आता दोघे पण त्यांच्या कामात व्यस्त असतात. तिकडे जायच्या आधी त्यांना इकडचे काम कंप्लीट करायचे होते. आजींच्या सांगण्यावरून माधवी आणि सोनल सईला घेऊन शॉपिंगला जातात. विराटने माधवीला कार्ड दिल्यामुळे जे काही घ्यायचं त्या मनसोक्त घेत होत्या. सई बाहेरून सगळ्यांना आनंदी जरी दिसत असली तरी तिच्या मनात चलबिचल सुरू होती. तुषारने गौरवला पण जे काम दिले होते ते गौरवने काही दिवसात कंप्लीट केले होते आणि सईचे डॉक्युमेंट्स पण असल्यामुळे प्रोसेस करायला वेळ लागला नाही. इकडे मात्र विराटच्या आईच्या मनात काहीतरी शिजत होतं. आणि आज काहीही करून त्यांना सईसोबत बोलायचे होते. सई ऑफिसवरून घरी येताच त्या तिला त्यांच्या रूममध्ये बोलावतात. सईला अंदाज आला होता की त्यांनी रूममध्ये का बोलावले म्हणून. ती घाबरत त्यांच्यासमोर उभी होती. सई, आपल्या दोघांमध्ये काय बोलणे झाले होते ते तू विसरलीस वाटतं? सई गोंधळून, ते ते नाही तसं तुला मी विराटच्या जेवढे लांब राहता येईल तेवढे विराटसाठी चांगले आहे हे सांगितले होते. पण तू तर ते विसरून त्याच्यासोबत अमेरिकेला जायला निघाली. सईच्या डोळ्यात टचकन पाणी आले. ते आई, मी काही न बोलताच माझ्याबद्दल सगळे काही फिक्स झाले आणि तेव्हा तर तुम्ही पण होत्या. जेव्हा तिकडे जाण्याबाबत चर्चा सुरू होती तेव्हा आई पण तिथेच होत्या आणि त्यांचे पण लक्ष होते की सई काहीही बोलली नव्हती. बाकी घरातील लोकांनीच ठरवले होते की ती विराटसोबत जाईल म्हणून. ती तिकडे जाते त्याबद्दल मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. पण तू तिकडे गेल्यानंतर माझ्या विराटची पूर्ण मनाने काळजी घेशील. त्याच्यावर कुठलेही संकट नको येऊ देऊ. मी काय बोलतेय कळतंय ना तुला? ती आईचा हात हातात घेत. आई, तुम्ही निश्चिंत राहा. तिकडे गेल्यानंतर मी माझ्यापेक्षा त्यांची काळजी घेईल. विश्वास ठेवा माझ्यावर. आईंनी एवढ्या दिवसात पाहिलेच होते की सई विराटची खूप मनापासून काळजी घेत आहे.
त्यांना तर कधी कधी असे वाटायचे की मी उगाच सईला त्या दिवशी वकिलांबद्दल बोलले. त्या सईच्या हातावर हात ठेवत, तसा माझा विश्वास आहे तुझ्यावर की तू विराटची पूर्ण मनाने काळजी घेशील. पण त्याची काळजी घेत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नकोस. स्वतःची पण काळजी घे. आईच्या तोंडून हे शब्द ऐकून सई त्यांना मिठी मारली. आणि त्यांच्या मिठीत रडू लागली. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होत्या. नकळत का होईना आता त्यांना सई जे काही करते ते योग्य वाटायला लागले होते. आई तिला मिठीतून बाजूला करत, पण असं समजू नकोस मी तुला जे काही बोलले होते ते विसरून जाईल. ते वकिलांची प्रोसेस सुरू आहे. आईचं बोलणं ऐकून सई एकदम शॉक झाली. मनात विचार करत, म्हणजे आई अजून पण त्यांच्या निर्णयावर ठाम आहे तर. आता तर तिला खूप रडू येत होतं पण समोर आई होत्या. ते आई मी जाते मला काम आहे. आणि ती पळतच रूममध्ये आली. वॉशरूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून तिथेच खाली बसून ती रडायला लागली. देवा माझ्या आयुष्यात एक क्षण आनंदाचा येतो आणि त्यामागे दुःख पण घेऊन येतो. असं का होते माझ्यासोबत? माझ्या आयुष्यात कधीच आनंद लिहिलाच नाहीये का? ती रडत रडत विचारत होती. ती अश्रू पुसते, एक दीर्घ श्वास घेते. सई अजिबात रडायचं नाही. आणि तू जे काही करणार आहे ते तुझ्या विराटसाठी करणार आहे ना? मग का रडते? मला माहितीये मला हे करताना खूप त्रास होईल, ते पण सहन करेल मी. पण काही महिने गेल्यानंतर मी ते सगळं विसरून एक नवीन सुरुवात करेल. आता असे रडत बसायचे नाही. ती उठून उभी राहते आणि तिच्या चेहऱ्यावर पाणी मारते. सई आता विराट आणि तू जेवढे दिवस सोबत असशील ना ते आनंदाने जगायचे हा विचार ती करते. ती फ्रेश होऊन बाहेर येते कारण तिला घरातील आनंदाचे वातावरण खराब करायचे नव्हते. मनात कितीही दुःख असले तरी बाहेर सगळ्यांना असेच दाखवायचे होते की ती किती आनंदी आहे म्हणून. आणि विराटने एका महिन्यात तिला खूप स्ट्रॉंग केले होते. आधी खूप रडणारी सई आता बऱ्यापैकी स्ट्रॉंग झाली होती. नेहमीच्या सवयीप्रमाणे ती आजी आजोबांच्या रूममध्ये आली. कारण लग्न झाल्यापासून आजी आजोबांनी तिला खूप समजून घेतले होते. कारण विराटसोबत तिकडे गेल्यानंतर आजी आजोबांसोबत कधी वेळ भेट होईल हे तिला पण माहिती नव्हते. म्हणून ती घरातील प्रत्येक व्यक्तीसोबत वेळ घालवत होती. विराटच्या आईंसोबत कमी बोलायची पण बोलायची. साईड बाय साईड पॅकिंग पण चालू होती. विराटला आवडणाऱ्या गोष्टी तिने आजींकडून शिकून घेतल्या होत्या. आजींनी पण त्यांच्या हाताचे लाडू बनवले होते. ते विराटला खूप आवडत होते. आणि आज विराट आणि सई अमेरिकेला जायला निघाले होते. घरात सगळ्यांना नमस्कार केला. आजींना भरून आले होते. पण आता रडायचं नाही आणि त्या नॉर्मल झाल्या. ते दोघं आजी आजोबांजवळ येतात. तुम्ही एकमेकांची किती काळजी घेतात हे पाहिलंच आहे मी. तिकडे जाऊन पण अशीच काळजी घ्या आणि एकमेकांची साथ द्या. एकमेकांना समजून घ्या. एक एक करून आजी त्यांना समजावत होते. दोघं पण शांतपणे त्या जे काही बोलत होत्या ते ऐकत होते. त्यानंतर आजोबा विराटला कानात काहीतरी सांगतात. विराट या बायका ना खूप हळव्या असतात. त्यांना आपण रागवले तर त्यांना लागून जाते.
आता इथे तू सईला बोलला तरी आम्ही तिला समजावत होतो, पण तिथे तुम्ही दोघंच असणार आहात तर तू तिला रागावले तर तुलाच तिला समजावायचे आहे. कळतंय ना तुला मी जे काही बोलतोय ते? विराट हसून हो म्हणून मान हलवतो. आणि आजोबांना मिठी मारतो. आजोबा तुम्ही आणि आजी जगातील सगळ्यात सुंदर आजी आजोबा आहात. इकडे आजी अजून पण सईला बराच काय काय सांगत असतात. जेवण वेळेवर करत जा, फक्त काम काम नको करत जा. विराट सईजवळ येतो. आजी अजून काही सांगायचं आहे का? हसत म्हणतो. आणि आजी त्याला फटका मारतात. तो आजींना मिठी मारतो आणि आजींच्या कानात म्हणतो, खूप मिस करेल तुला. बाळा मी पण तुला आणि सईला खूप मिस करेल. आणि आजी सईची काळजी तू करू नकोस. आमचे लग्न नकळत जरी झाले असले तरी नात्याने बायको आहे ती माझी. नवरा म्हणून मी नक्कीच तिची काळजी घेईल. बाळा मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. आणि हो, या आजी आजोबांना रोज तरी न चुकता व्हिडिओ कॉल करायचा. दोघे पण सोबतच हो म्हणतात आणि ते दोघं आजींना मिठी मारतात. आता निघायच्या वेळेला कितीही रडू आले तरी अजिबात रडायचे नाही, कळतंय ना? आजी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. माधवी पण सईला मिठी मारत, वहिनी खूप मिस करेल मी तुला. मी पण तुला खूप मिस करेल माधवी. एक एक करून ते सगळ्यांना भेटले आणि कारजवळ आले. तुषार त्यांना सोडायला जाणार होता. सई आणि विराट कारमध्ये बसले आणि आता सईला भरून आले. तिने सगळ्यांना बाय केले आणि नीट बसली आणि रडायला सुरुवात केली. आता या क्षणाला विराट पण तिला समजून घेत होता. तो फक्त तिच्या हातावर हात ठेवतो. त्याच्या स्पर्शातून तिला जाणवत होतं, सई रडू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आता ती पण नॉर्मल होते आणि गाडी एअरपोर्टकडे जायला निघाली. सई आणि विराटची अमेरिकेतील लव्ह स्टोरी कशी असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.